नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे जो हिंदीचा मुद्दा जो आज तापलेला आहे, काल जो विजयी रॅली झाली याला वरळी डोमला, आणि तिथे दोन्ही ठाकरे बंधू, फक्त दोन ठाकरे बंधूच व्यासपीठावर होते, बाकी कोणीही व्यासपीठावर नव्हतं. म्हणजे आधी ठरलं होतं की बाई काय म्हणतात त्याला, सुप्रिया सुळे पण भाषण करणार, इतरही काही लोकं भाषण करणार वगैरे, पण दिसताना फक्त राज ठाकरेंचं भाषण आणखीन उद्धव ठाकरेंचं भाषण दिसलं. राज ठाकरेंचं भाषण म्हणजे अत्यंत अभ्यासपूर्ण भाषण होतं. म्हणजे आपल्याला त्यांची मतं पटो न पटो हा भाग वेगळा आहे, पण त्यांनी जी काही मुद्दे मांडलेले आहेत ते अगदी बरोबर आहेत आणि त्याच्यामध्ये एक मराठी म्हणून आपण त्यांना सपोर्ट करायलाच पाहिजे, कळलं का? पण हे जे हे झालं आहे ह्या ह्याच्यामध्ये हे समजा खरंच पुढे गेले, जसं उद्धव ठाकरे म्हणले की आम्ही एकत्र यायला हे झालेलो आहोत वगैरे, तर ते खरंच समजा एकत्र झाले तर याच्यामध्ये मनसे आणि राज ठाकरे या दोघांचाही घात होणार आहे. राज ठाकरेंचं भाषण अत्यंत उत्तम होतं. म्हणजे त्याच्यात त्यांनी जो मुद्दा सगळ्यात मांडला म्हणजे की तिसरी भाषा इथे हिंदी, तर तिसरी इथे भा इथे हिंदी भाषा, तर तुमचं उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश, न बिहार या याच्यामध्ये तिसरी भाषा कुठली शिकवणार ते? आणि भाषावर जेव्हा देशाची रचना झालेली आहे तेव्हा तिथे तुम्ही हिंदीची सक्ती करणं हे चुकीचं आहे वगैरे, हे जे त्यांनी मुद्दे मांडले हे खरोखर चांगले मुद्दे मांडले. शिक्षण कोणी कुठल्या ह्याच्यामध्ये घेतले, इंग्लिश मिडियममध्ये शिकणं हे काही चुकीचं आहे अशातला भाग नाही आहे. काय, मी स्वतः इंग्लिश मिडियममध्ये शिकलेलो आहे, पण माझं म मराठीवर काही प्रेम माझं कमी नाही आहे. मला मराठी, मी गुजरातमध्ये शिकलेलो आहे, म्हणजे मला गुजराती आजही चांगलं उत्तम येतं, पण याचा अर्थ मी मराठीवर म म मराठीचा द्वेष आहे अशातला भाग नाही आहे. आणि माझं तर म्हणणं असं आहे की शिक्षण हे जित मातृभाषेमध्ये जितकं चांगलं शिकता येऊ शकतं तितकं परकीय परकीय लॅ भाषेमध्ये शिक शिक्षण घेणं थोडंसं अवघड जातं. म्हणजे आज तुम्ही बघा फ्रान्स, जर्मनी किंवा युरोपियन कंट्रीज म्हणू, रशियन कं रशिया म्हणू, जपान बघू, तुमचं चायना बघा, इथे जे शिकवलं जातं हे काही इंग्लिशमध्ये सगळीकडे शिकवलं जात नाही आहे. जिथे इंग्लिश भाषा बोलली जाते तिथेच फक्त हे, आणि इंग्लिश जादा स भाषा सगळ्यात जास्ती बोलली जाते हे हिंदुस्थानात. जेवढे हिंदी इंग्लिश भाषा बोलणारे लोकं आहेत हिंदुस्थानामध्ये तेवढे उरलेल्या जगामध्ये नसतील माझ्या माहितीप्रमाणे. काही कोट लोकं मग आज भार भारतामध्ये इंग्लिश बोलतात. काय, त्यामुळे मराठी सक्तीसाठी जे काही त्यांनी म्हणजे सॉरी हिंदी सक्तीसाठी जे काही त्यांनी केलं ते चुकीचं आहे. त्यातून त्या केडियासारख्या माणसांनी त्याच्यामध्ये जे आगीत तेल ओतायचा प्रयत्न केला तेही चुकीचं आहे. पण उद्धव ठाकरेंची जी म्हणजे आज राज ठाकरेंची राज ठाकरेंकडे आज एकही आमदार नाही, एकही खासदार नाही. माझ्या प्रते माहितीप्रमाणे त्यांच्याकडे न नगरसेवकसुद्धा किती असतील मला माहीत नाही. म्हणजे सध्या तरी नगरसेवक कुठलेच नसले, पण न किती असतील मला माहीत नाही. पण राज ठाकरेंवर एक प्रकार राज ठाकरेंचं जे भाषण आहे किंवा जे मुद्दे मांडतात ते अभ्यासू मुद्दे आहेत. काय म्हणजे त्याच्यावर खरंच विचार करण्यासारखे मुद्दे आहेत ते. आणि खरोखर सरकारने जो मागे घेतला हा अध्यादेश, तो त्याचं श्रेय आपण राज ठाकरेंनाच देऊ, बाकी कोणाला मी ते त्याचं श्रेय देणार नाही. त्याचं श्रेय गेलं तर फक्त राज ठाकरेंनाच जाईल. आता ह्याच्यामध्ये फडणवीसांनी असा ताबडतोब तडकाफडकी निर्णय कसा घेतला हा एक थोडासा अभ्यासाचा विषय आहे काय, पण तो हंड्रेड पर्सेंट तो राज ठाकरेंना हे आहे. आणि कालचं भाषण जे आहे हे राज ठाकरेंनीच जिंकलं. हां, आता हे दोन बंधू एकत्र येणार का वगैरे वगैरे, किंवा आले तर, किंवा अजेंडा आत्ता कालच्या याचा अजेंडा वगैरे हे ते. काल बघा तुम्ही, काँग्रेस त्यांच्या व्यासपीठावर नव्हतं, सु सुप्रिया सुळे त्यांच्या व्यासपीठावर नव्हत्या, खाली बसल्या होत्या काय. आणि ह्या लोकांना राजकारण चांगलं हे, आपण मराठी माणूस थोडे भाबडे आहोत, आलं का लक्षात. म्हणजे तुम्ही शरद पवार पवारसाहेबांनी तिथे न जाणं हा एक त्याच्यामागचा खूप मोठा हे आहे. उद्या ते सांगणार की हे ठाकरे बंधूंचा कार्यक्रम होता, आमचा नव्हता, आम्ही फक्त उपस्थित होतो. कळलं का? ते ओढून ताणून जे काही फोटोग्राफी वगैरे केली वगैरे ठीक आहे, त्याच्याबद्दल काय विशेष मला बोलायचं नाही आहे, ते झालं आहे म्हटल्यावर होणारच. बंधू म्हणून ते एकत्र आलेत का? मी तुम्हाला अजूनही विचारतो, ते बंधू म्हणून एकत्र आले नाहीत. आज उद्धव ठाकरे तिथे त्या व्यासपीठावर गेले कारण उद्धव ठाकरेंना त्यांची गरज आहे. राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंची किती गरज आहे हे मला माहीत नाही. जरी उद्धव ठाकरेंचे न नगरसेवक जास्ती असतील तरी त्यांना किती हे मला त्याची हे माहिती नाही, कळलं का? पण उद्धव ठाकरेंनी जे काही भाषण केलं नंतर त्याच्यामध्ये जी भाषा वापरली काय, ही ठाकरे संस्कृती नाही, ही ठाकरे संस्कृती अजिबात नाही. कारण बाळासाहेब टीका करायचे, राज ठाकरे पण टीका करतात, पण एक हे आहे की उद्धव ठाकरे भाषण करत म्हणजे र राज ठाकरेंनी काही काही मुद्दे फार सुंदर मांडले, अत्यंत सुंदर मांडले, ते उद्धव ठाकरेंनासुद्धा लागू पडत होते. हो, उद्धव ठाकरेंनी म्हणजे भाजपची नीती काय आहे वगैरे हे जे राज ठाकरेंनी सांगितलं, मग उद्धव ठाकरेंनी जेव्हा मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी जे काही केलं, म्हणजे सुशील कुलकर्णीचा एक व्हिडिओ बघितला मी, त्याच्यामध्ये आदित्य ठाकरे जय उत्तर प्रदेश, उद्धव ठाकरे जय गुजरात किंवा पवारसाहेब जय कर्नाटका वगैरे जे काही म्हणले, हे यांना शोभतं का?
आज उत्तर प्रदेशमध्ये आदित्य ठाकरेंनी जय उत्तर प्रदेश जाऊन म्हणणं म्हणजे इथे मराठी माणसा माणसाचा अपमान करणं आणि विशेषतः राज ठाकरेंचा अपमान आहे. राज ठाकरेंचा हेच मुळात हे आहे की ही जे लोंढे येतात तिथे उत्तर प्रदेशमधनं ते इथे मराठी माणसाला माणसाला घातक आहेत. ते मराठी माणसाला घातक आहेत. म्हणजे हा एक प्रकारे त्यांचा राज ठाकरेंचा अपमान आहे हा तिथे जाऊन. आणि ह्यांनी मराठी माणसांसाठी काय केलेलं आहे? उद्धव ठाकरेंनी मराठी माणसांसाठी काय केलेलं आहे? देशोधडीला उद्धव मराठी माणूस लावला असेल तर ते उद्धव ठाकरेंच्या हातात सत्ता आल्यापासून त्यांनी तो मेजॉरिटी यांनी देशोधडीला लावला आहे. किती मराठी माणसाला त्यांनी पुढे आणलेलं आहे, रोजगार दिलेला आहे किंवा काय दिलेलं आहे. त्यामुळे समजा उद आणि उद्धव ठाकरेची जी मानसिकता आहे की माझ्यासारख्यापेक्षा कोणी मोठा नाही, एक तर त्यांची ते त्यांचा अभ्यास तेवढा अपूर्ण आहे, त्यामुळे ते शरद पवारांच्या ट्रॅपमध्ये अडकले आणि ते तिथे त्यांनी शिवसेने शिवसेनेची उबाठाचा बोभाटा करून टाकला त्यांनी. म्हणजे बाळासाहेबांचं नाव खराब केलं. म्हणजे बाळ म्हणजे ते जे म्हणतात काय एकनाथ शिंदेबद्दल ते की त्यांनी माझा बाप चोरला. अरे तुम्हाला तुझ्या व एक तर तुम्ही तुमच्या वडिलांना बाप म्हणणं हे चुकीचं आहे. माझे वडील चोरले म्हणणं योग्य योग्य राहील, ही संस्कृती आहे. कधीही बाळासाहेबांनी आपल्या वडिलांबद्दल बाप हे शब्दाचा उच्चार केलेला नाही आहे, कळलं का? हां, आता हे तुम्ही तुमच्या वडिलांनाच सांभ व बाप चोरला तर तुम्ही वडिलांनाच सांभाळू शकला नाही तर तुम्ही महाराष्ट्राला काय सांभाळाल? त्याच्यानंतर जलेबी फाफडा आपडा आपडा उद्धव ठाकरे आपडा, हे जे काय हे होतं हे कोणाचं होतं? गुजराती लोकांसाठीच होतं ना. उत्तर प्रदेश जिंदाबाद हे कोणी म्हटलं? आदित्य ठाकरेंनी. मग त्यावेळेस मराठी माणूस तुमचा गेला कुठे? त्यामुळे आणि उद्धव ठाकरे हे राज ठाकरेला कधीही वरती येऊ देणार नाहीत, हे राज ठाकरेंनाही माहिती आहे. त्यामुळे यांची युती कितपत होईल मला I have my own doubts. पण काल राज ठाकरेंनी इवन ह्यांच्याबरोबर असं व्यासपीठावर येणंसुद्धा माझ्या दृष्टीने टाळलं पाहिजे, कारण जेवढं व्यासपीठावर राज ठाकरे येतील तेवढा त्यांचा घात होईल. त्यांचे सात नगरसेवक आले होते, त्याच्यातले सहा उद्धव ठाकरेंनी कसे नेले? राज ठाकरेंची एक प्रकारे ठीक आहे, आपण त्यांच्यावर विश काही प्रमाणात विश्वास ठेवू. उद्धव ठाकरेंची विश्वासार्हता आहे का? उद्धव ठाकरेंनी संभाजी ब्रिगेडशी युती केली होती, ती विश्वासार्हता आहे का? ज्या बाईंनी आपल्या वडिलांबद्दल स्वतःबद्दल एवढी अर्वाच्य भाषेत भाषणं केली होती त्यांना तुम्ही आज उपनेत्या केलात, तुमच्या प्रवक्ता बनवतात तुम्ही.
हे तुमचे भकासाचे जनक आहेत. आणि उद्या हे एकत्र लढले तर हे एकतर ते बॅकस्ट पाठीत खंजीर खुपसण्याचे धंदे तर हे करणारच करणार. एवढंच नाही, नुसतंच पाठीस पाठीत खुपसण्याचे धंदे करणार नाहीत हे हे इवन त्यांना पाडायचे धंदे करणार सगळे, समजलं का? आणि स्वतःही आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंचं नाव खूप खराब आहे. त्या खराबामध्ये त्याच्यामुळे बाळ राज ठाकरेंना मतं पडणार नाही. जी राज ठाकरेंची मतं ती पडतील, पण राज ठाकरेंमधला जो सुसंस्कृत वर्ग जो आहे, जो विचार करणारा वर्ग आहे, ते उद्या उबाठा त्यांच्याबरोबर असेल तर हे त्यांना करणार नाही. आज राज ठाकरेंची भाषा बघा तुम्ही भाषणामधली आणि उद्धव ठाकरेंची भाषा बघा भाषणामधली, ही सुसंस्कृत भाषा नाही उद्धव ठाकरेंची. आणि माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ वीस पंचवीस टक्के मतदार शिवसेनेचा हा सुसंस्कृत आहे. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एक आले तर मनसे आणि राज ठाकरेचा घात होणार. आज एवढंच, धन्यवाद.